नमस्कार, मी प्राध्यापक युवराज हलकुडे, The Ringan live मध्ये आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. खरं म्हणजे शिक्षण क्षेत्र हे आज खूप मोठ्या झपाट्याने विस्तारत आहे. शिक्षण क्षेत्राला अनन्यसाधारण असं महत्त्व या ठिकाणी येत आहे आणि शिक्षण हे सर्वांचं हक्काचं एक ठिकाण आहे, केंद्र आहे आणि हक्क आहे. शिक्षणामुळे माणूस सुसंस्कारित, संपन्न, उन्नत आणि प्रगत होतो हे आपण सर्वजण जाणताच. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक असे बदल होत आहेत आणि अभ्यासपूर्ण असे बदल होत आहेत. अनेक मंडळी या कामी झिजत आहेत, झटत आहेत आणि परिश्रम घेत आहेत. आज शिक्षणामध्ये प्रत्येक ठिकाणी चांगले बदल आपण पाहत आहोत आणि औसा शहर देखील त्याला अपवाद नाही. आपल्या औसासारख्या शहरामध्ये देखील आज शिक्षण क्षेत्रात खूप मोठे चांगले बदल या ठिकाणी होत आहेत. आपल्या औसा येथील श्री वैजनाथजी शिवलिंगप्पा सिंदुरे व त्यांच्या सुवेद्य पत्नी सौ शीतलताई सिंदुरे या शिक्षणामध्ये काहीतरी परिवर्तन, बदल घडवून आणण्यासाठी खूप मोठं कार्य करत आहेत आणि त्यांच्या या कार्याची दखल घेऊन पुणे येथील एक संस्था आहे ज्याचं नाव आहे राष्ट्र सेवा परिषद पुणे, यांच्या अंतर्गत त्यांचा एक चांगला उत्कृष्ट संस्थाचालक म्हणून सन्मान देखील या ठिकाणी झालेला आहे आणि त्या आज आपल्या The Ringan live या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर्वप्रथम मी सौ शीतलताई यांचं The Ringan लाईव्हमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ताई, आपल्याला एक चांगला पुरस्कार मिळाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचं रिंगण लाईव्ह टीमच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आपण आपल्या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी मला आपलं शिक्षण काय आहे हे सांगा.
माझं बारावीपर्यंतचं शिक्षण आलमलामध्ये झालं आणि त्यानंतर औशामध्ये कुमारस्वामी कॉलेजला BA झालं आणि B.Ed.चं शिक्षण मी जयक्रांती कॉलेज लातूरमध्ये केलं आहे.
आजपर्यंत शिक्षण. बर बर बर. आणि तुम्ही एक खूप चांगला धाडस केलेला आहे किंवा एक चांगला प्रयोग औशामध्ये करत आहात की आपण एक संस्था चालवता, एक आरंभ नावाची बालवाडी आपण या ठिकाणी चालू करता. तर ही आरंभ नावाची बालवाडी आपल्याला सुरू करावी का वाटली?
खरं तर ना, माझ्या मनात सुरुवातीपासूनच काहीतरी करावं अशी एक जिज्ञासा होती. मला वाटायचं, सुरुवातीपासून वाटायचं आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या हेतूने मी हा बालवाडीचा विचार केला.
हां,
थोडेसे संस्कारी मुलं घडवले तरी आपला थोडा समाजाला हातभार लागेल, हा एक आमचा छोटासा हेतू होता.
चांगला हेतू खूप चांगला आहे. आणि याची सुरुवात तुम्ही कधी केलात?
याची सुरुवात खरं तर आम्हाला 2020मध्ये करायची होती, पण आपल्या जगावरती, देशावरती म्हणजे जगावरतीच कोरोनासारखे महाभयंकर असं संकट आलं.
बर, बरोबर आहे.
त्यामुळे मग आमची ही शाळा सुरू करण्याची जी ही होती ते तिथंच थांबली.
बर. बर.
मग आम्ही मनातली जिद्द सोडली नाही. आता आपल्याला शाळा तर सुरू करायची, मग आपल्याला काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर आहे.
याच्यासाठी मी 2021मध्ये, 2 मार्च 2021मध्ये घरामध्ये क्लासेसपासून शाळेची सुरुवात केली. त्यावेळची संख्या 8 ते 10 एवढीच होती.
बर. बर.
आणि आता आता मी शाळेला सुरू, आजची तीच माझी संख्या 100च्या पुढे गेलेली आहे.
आज किती आहे संख्या? वा, म्हणजे आपल्याकडं अनेक विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. मग आपण कुठले कुठले वर्ग चालवता?
हो. आम्ही बालवाडीचे नर्सरी, LKG, UKG हे तीन वर्ग चालवत होतो.
बर. बरं, इतर बालवाडीपेक्षा आपलं वेगळं पण काय आहे?
विशेष म्हणजे आमच्या बालवाडीमध्ये ना प्रशस्त असे हवेशीर वर्ग आहेत आणि खेळण्यासाठी मुलांना मोकळी अशी जागा आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे.
बर.
आम्ही फळझाडी आहे, माझ्या घरीच आहे ही शाळा, तरी पण फळझाडी आहे आमच्या इथं, प्रशस्त मैदान आहे.
बर.
आम्ही मुलांना प्रॅक्टिकली त्याची माहिती देतो, पानाची, फुलाची, फळाची.
बर. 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 जर समजा काही पालक असतात आणि ते तुमच्याकडे येतात, प्रवेशासंबंधित असतील किंवा शिक्षण कुठं घ्यावं विचारणा करण्यासाठी येत असतील, तर तुम्ही त्या पालकांना आरंभ या शाळेमध्येच बालवाडीमध्येच प्रवेश घ्या हे कसं समजावून सांगता?
आम्ही सांगते वेळेस आमचा प्रयत्न तर असतो की बाबा आमच्याकडे घाला मुलांना, कारण आम्ही जास्त संस्कार आणि संस्कृतीची माहिती हा आमचा महत्त्वाचा हेतू आहे शाळेमध्ये.
बर.
आणि मुलांना निसर्गाच्या सानिध्यातून सर्व माहिती मिळवता यावी किंवा त्यांना प्रॅक्टिकली ज्ञान देण्यात यावं यासाठी आम्ही नेहमी सतर्क असतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मोजकी संख्या आणि कमी विद्यार्थ्याच्या मागे एक शिक्षक, 20 ते 22 मुलामागे एक शिक्षक, म्हणजे सर्व मुलांकडं वैयक्तिक लक्ष जातं.
एक शिक्षक. छान. खरं म्हणजे लहान मुलांना सुसंस्कारित करणं किंवा त्यांना शिक्षण देणं हे काम सोपं नाही, खूप कठीण आहे. मग तुम्ही याच्यासाठी वेगळे वेगळे उपक्रम काय घेता आपल्या शाळेमध्ये?
मुलांना संस्कार आणि संस्कृतीची जडणघडण व्हावी यासाठी आम्ही शाळेमध्ये दररोज आल्यानंतर मुलांना योगा घेतो.
हं.
योगासनं झाल्यानंतर आम्ही श्लोक पठण घेतो.
बर.
श्लोक पठण झाल्यानंतर परत थोडंसं अभ्यास वगैरे झाल्यानंतर मुलांना थोडंसं खेळण्यासाठी सोडतो आणि विविध सण समारंभ त्यांना माहिती देऊन साजरे करतो. म्हणजे सणाची माहिती, आपल्या संस्कृतीची माहिती होण्यासाठी प्रत्येक सण साजरा केला जातो शाळेमध्ये.
बरोबर आहे.
असा कुठलाही सण नाही जे की आम्ही साजरा करत नाही.
बरं. म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेची आवड लागावी किंवा विद्यार्थी परत दुसऱ्या दिवशी शाळेत येण्यासाठी उत्सुक असावा, यासाठी तुम्ही काय करता?
आम्ही मुलांना आल्याबरोबर त्यांना अभ्यासाचं बर्डन देत नाही विशेष म्हणजे, कारण मुलांना आज मुलं आलेत, प्रवेश घेतलेत आणि तुम्ही त्यांना लगेच उद्या अभ्यास करा वगैरे असं जर सांगितलं तर ते त्यांचं मन तिथं लागत नाही.
बर.
त्यांचं मन लागेपर्यंत आमची शाळा जी आहे ती निसर्गासारखी आहे थोडीफार.
बरोबर.
आम्ही मुलांना बाहेर खेळायला देतो. 8 दिवस मुलगा बाहेर खेळतो मस्त, कधी वाटलं तर तो माझ्या घरातही जातो.
बरोबर आहे. हां.
बरोबर.
घरात जातो, कधी आजी आजोबासोबत गप्पा मारतो. सर्व माझ्या फॅमिलीची पूर्ण साथ आहे. त्याच्यामुळे तो इकडं तिकडं त्याच्या मनावरती एक शिक्षक त्याला लक्ष ठेवण्यासाठी असतो.
हो.
त्याला वाटेल ते करू द्यायचं. मग ज्यावेळेस त्यांना आवड होईल त्यावेळेसच क्लासमध्ये बसवलं जातं. तोपर्यंत त्याच्या इच्छे, त्याला जे जमल, त्याला जसे आवडेल तसेच आम्ही शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो.
बरं. मग विद्यार्थ्याला ज्यावेळी शाळेत तुम्ही प्रवेश देता, अनेक वेगवेगळे उपक्रम राबवता, तर त्याचं मूल्यमापन कसं करता तुम्ही? कारण ही मुलं तर खूप लहान असतात.
हां, हे मुलं लहान असतात.
त्यांच्या प्रगतीचं मूल्यमापन कसं करता?
मग त्यांच्या प्रगतीचं मूल्यमापन करण्यासाठी आम्ही त्यांच्या चाचणी पेपर घेतो.
बरं.
घटक चाचणी असते आणि ओरल वारंवार घेतली जाते.
बरं.
म्हणजे आम्ही काय करतो, मुलांना दररोज मौखिक ओरल राहते.
मौखिक. हां.
मग त्यावेळेस काय करायचं, कधी कोणाला पुढं बोलवायचं, कधी कोणाला. जो मुलगा जास्त शांत आहे, कधी बोलत नाही, त्याला आम्ही सुरुवातीला पुढं घेतो.
बरं, बरं.
आणि भाषण स्पर्धा घेत होतो आम्ही. त्या भाषण स्पर्धेमध्ये पण, भाषण स्पर्धेमध्ये ना जे मुलं बोलत नाही त्यांना आम्ही पुढं येऊन कमीत कमी तुझं नाव तरी सांग बाळा, असं त्यांना फोर्स करतो.
बरं, बरं. बरोबर. म्हणजे त्याला बोलतं करता तुम्ही.
त्यांना बोलतं करण्याचं काम सतत आम्ही प्रयत्न करत होतो.
त्याच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करते, कॉन्फिडन्स देण्याचं काम तुम्ही नेहमी करत आलेला आहात.
हां, एक वेळेस त्यांना आत्मविश्वास आला ना, मग ते परत एक वर्ष नाही बोलत, पण पुढच्या वर्षी नक्की बोलतो.
बरं. मग आपली भूमिका काय आहे? संस्था चालवत असताना तुम्ही कुठल्या भूमिकेतून कार्य करता तिथं?
संस्था चालवत असताना तर मी त्या संस्थेची संचालिका पण आहे, मुख्याध्यापिका मीच आहे. पण मला शिक्षक म्हणून मुलांना घडवण्यामध्ये जास्त आनंद येतो. मी जास्तीत जास्तीत जास्त नर्सरीच्या क्लासला महत्त्व देते, कारण ते खूप नवीन आणि असतात मुलं आणि आईपासून प्रथमच आपल्याकडं आलेले असतात.
बरं. बरं. बरं.
नर्सरीचे मुलं म्हणजे आईला सोडून प्रथम त्यांना राहायची सवय नसते, ते आपल्याकडं आलेले असतात, त्यांना जास्त लक्ष देणं गरजेचं असतं. म्हणून मी नर्सरीचा क्लास जास्त सांभाळते आणि परत सगळीकडं माझं लक्ष असतंच.
बरं. म्हणजे आपल्याकडे कुठले कुठले वर्ग येतात सध्या?
नर्सरी, LKG आणि UKG.
UKG. म्हणजे हे सगळे वर्ग तुम्ही देखरेख करता किंवा त्याच्यावर समन्वय व्यवस्थित साधता तुम्ही.
हां, देखरेख तिन्ही करते. हां.
तर तुम्ही पालकांना फीडबॅक कसं देता? विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं मूल्यमापन पालकांना कसं समजावून सांगता?
पालकांना फीडबॅक, पालकांना समजावून सांगण्यासाठी आम्ही वारंवार पॅरेंट्स मीटिंग घेतो.
बरं.
पालकांना मीटिंगला बोलवतो. मग ते पालक मीटिंगला कंपल्सरी यावे यासाठी आम्ही मुलांनाच सांगत असतो, तुझी आई आज आली नाही. मग ते दुसऱ्याची आई आलेली असते, मग त्यांना वाटतं माझी पण आई यायला पाहिजे. नेक्स्ट मीटिंगला ते येतातच.
बरोबर आहे, करेक्ट. बरोबर आहे.
आणि आपल्या पालकांची पाल्याची प्रगती काय आहे काय नाही हे त्यांना जाणून घेतलंच पाहिजे.
म्हणजे आता पालक पण जागृत होत आहेत.
हां, पालक जागरूक.
म्हणजे पालकांचा प्रतिसाद तुम्हाला चांगला मिळतो.
हो हो, माझ्या शाळेला खूप प्रतिसाद आहे पालकांचा.
मग पालकाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? विद्यार्थ्याच्या संदर्भात तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
पालकाकडून जर अपेक्षा जर म्हणायच्या असतील तर मुलांना संस्कार हे आपण देत असतो. फक्त शाळा किंवा घर हे एक शाळा किंवा आपलं निसर्ग म्हणा, साईडचं वातावरण म्हणा, हे ह्या सर्व गोष्टीतून एक संस्कार घडत असतात मुलांना.
बरोबर. बरोबर.
संस्कार देणं म्हणजे काही वेगळं काही नसतं.
बरोबर.
आपण दररोज काय करतो, मुलांना काय शिकवतो, आपण मुलांपुढे कसं वागतो. आता घरी पालकांनी त्यांच्या पुढे बऱ्याचशा पालकांना अशा व्यसन पण असतात किंवा तंबाखू खाणे म्हणा किंवा कुठलंही व्यसन असेल तर ते काय करतात, म्हणतात की बाबा ये ते आणून दे मला.
बरोबर आहे.
पण ते नाही करायला पाहिजे पालकांनी.
बरोबर आहे.
ते मुलं दुसरं काय शिकणार ना, तुम्ही जे दररोज बघता करता तेच ते, आणि त्यांच्या बालमनावर खूप लवकर परिणाम होतात.
बरोबर. बरोबर आहे.
आणि बालमन हे जे असतं ना मुलांचं लवकर कॅच करतं आणि त्यांना त्यावेळी झालेले संस्कार हे कायम राहतात. ते आपल्या वडिलाची नक्कल करायचं म्हणून तरी असं तो चोळण्याचा प्रयत्न करतो तंबाखू.
<chuckles> बरोबर आहे.
म्हणून ते पालकांनी शक्यतो मुलांसमोर कुठलंही व्यसन करू नये अथवा मोबाईल जास्ती बघू नये. आता बरेच वेळेस आता आम्हाला आलेला प्रसंग काय करतो आम्ही, मुलांना सांगत असतो मोबाईल जास्तीचा वापरायचा नाही, त्याच्यामुळे डोळे खराब होतात.
बरं.
मध्येच एखादा छोटा मुलगा उठतो, त्यांना म्हणजे समज नाही आणखीन, आणि माझी आई सारखं मोबाईल घेते टीचर, मग त्याच्यावरती आम्ही आन्सर तरी आम्ही सांगतो आई मोठी आहे, थोडा वेळ कामासाठी घेत असते.
बरोबर आहे. हो.
परत आम्ही पॅरेंट्स मिटिंग घेतो त्यावेळेस पालकांना सुद्धा सांगतो की मुलाच्या पुढे जास्ती मोबाईल वापर करू नका, त्याचा परिणाम त्यांच्यावरती होतोय.
बरोबर आहे.
हे आम्ही आमच्या परीने समजावण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात काय तर पालकांच्या वर्तनाचा परिणाम कोवळ्या वयाच्या मुलांच्या मनावर खूप परिणामकारकपणे होत असतो.
हा मुलांवरती होतो. हो हो होतो.
त्यामुळं त्यांनी एक काळजी घेतली पाहिजे. हे तुम्ही अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीत या ठिकाणी ठेवलेलं आमच्यासमोर ठेवलेलं आहे.
काळजी घेतली पाहिजे.
पालकांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत शाळेसंदर्भात?
तशा पालकांच्या खूप इच्छा असतात, अपेक्षा पण खूप असतात.
हां.
त्यांना पालकांना वाटतं मुलांनी भरपूर शिकावं, त्यांना हे सगळंच यायला पाहिजे. पण तसं जर बघायला गेलं तर ना प्रत्येक मुलाची कॅपॅसिटी सारखी नसते, प्रत्येक मूल हे वेगळं असतं.
बरोबर. बरोबर आहे.
जसे हाताची पाची बोटे सारखी नसतात त्याचप्रमाणे मूल पण प्रत्येक सारखं नसतं. तरीही आम्ही प्रत्येकाला घडवण्याचा प्रयत्न करतो. काही मुलं खूप बोलकी असतात, पुढं येऊन ते म्हणतात, तर काही मुलं काही केल्या ते उठत नाही.
बरोबर आहे. बरोबर.
पण आम्ही जास्त म्हणजे त्या मुलांना पण उठवण्याचा प्रयत्न करतो, बोलतं करण्याचा प्रयत्न करतो. पालकांना वाटतं की माझा मुलगा आला पाहिजे पुढं, तो बोलला पाहिजे.
बरोबर.
आणि असे बरेचसे बदल पण घडले आहेत की पालक येऊन सांगतात, मॅडम तो कधी पुढे येत नाही, तो खूप लाजतो, खूप भित्र आहे. अशा मुलांना तर आम्ही खास करून पुढं घेतो.
बरोबर आहे.
आणि शिक्षण जर म्हणाल तर त्यांना हवं तेवढं आम्ही शिक्षण देतो. त्याचबरोबर मग आम्ही पालकांना सांगतो की बाबा संस्कार आणि संस्कृती हे दोन्ही जास्त महत्त्वाचे आहेत सध्या ह्या वयाला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
शिक्षण काय आता घेतल्यानंतर ते पुढे शिकतीलच.
बरोबर आहे.
म्हणून आम्ही जास्तीत जास्त पालकांना पण सांगण्याचा प्रयत्न करतो की प्रत्येक गोष्ट आली पाहिजे ह्या वयामध्ये. ह्या वयात जे कराल ते कायम लक्षात राहणार आहे.
बरोबर आहे. आणि एक प्रश्न असा आहे की सध्या पालकांना आपण एक आव्हान करावं लागेल की तुम्ही तुमच्या पाल्याकडे विशेष लक्ष काय दिलं पाहिजे, याच्याबद्दल तुम्ही खूप चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पण दुसरी एक गोष्ट आहे की पालकांनी आपल्या पाल्यांना शिस्त कशी लावावी हे कसं सांगता तुम्ही पालकांना? कारण लहान मुलांना ह्या वयात सांगणं खूप गरजेचं असतं.
पालकांना जर असं जर सांगायचंच झालं तर ना, पालकांनी मुलांपुढं मोबाईलचा जास्तीचा वापर करू नये. TV पण बघितला तर त्याच्यावरती योग्य असेच प्रोग्राम बघावे, जेणेकरून मुलांना चांगले संस्कार होतील.
बरोबर आहे.
आता शाळेमध्ये बरेचसे शिक्षक शिकवतात, आम्ही पण शिकवतो, श्लोक मंत्रपठण शिकवतो. ते पालकांनी त्यांचं घरी पण म्हणून घेतलं पाहिजे. तुम्हाला शाळेत आल्याबरोबर विचारलं पाहिजे. पालकांची भूमिका आहे की बाबा तू शाळेला गेला होतास, आज शिक्षकांनी तुला काय विचारलं, काय शिकवलं, हे तुम्ही विचारलंच पाहिजे त्यांना.
बरोबर. बरोबर.
तर ते ते पण बोलते होतील आणि तुम्हाला पण कळेल की मुलगा आपला बाहेर काय करतोय.
म्हणजे पालकांचा संवाद नेहमी असला पाहिजे, आपल्या पाल्याशी संवाद असला पाहिजे.
पालकांचा संवाद असला पाहिजे. पाल्याशी आणि शिक्षकाशी दोघांशीही पालकांनी संवाद ठेवलाच पाहिजे.
हां, येस. आणि म्हणजे तुम्ही वेळ काढलाच पाहिजे.
वेळ काढला पाहिजे.
म्हणजे फक्त शाळेत घातलं म्हणजे सगळं संपूर्ण होत असं नाही.
शाळेत घातलं म्हणजे सगळं संपलं नाही. ते मुलं आमच्याकडे 3 तास असतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बाकीचा वेळ तुमच्याकडे आहेत आणि त्यांना संस्कार देण्याचं वय हेच आहे.
बरोबर आहे.
तुम्ही या वयातच संस्कार दिले पाहिजे.
आता आपल्याकडे जे विद्यार्थी आहेत ते किती वयोगटातले आहेत?
आमच्याकडचे तसे पाहायला गेलं तर 2.5 वर्षापासून मुलं येतात.
बरं. खूप मोठं काम आहे.
म्हणजे प्ले ग्रुपचे पण येतात. प्ले ग्रुपचे पण आहेत. प्ले ग्रुप 2.5 ते 7च्या दरम्यान आहे.
बरं, बरं. मग या विद्यार्थ्यांना शाळेत आणण्याची व्यवस्था काही आहे का तुमची काही वेगळी?
हो आहे. जे लांबचे आहेत त्यांच्यासाठी व्हॅन आहे आणि आसपासचे जे आहेत ते पॅरेंट्स सोडतात पण आणि घेऊन पण जातात.
बरं. बरं. बरोबर. आपण जे दिनविशेष काय काय साजरे करता करता म्हणून कळालं मला, पण ते काय कसे करता, कशा पद्धतीने करता?
हो. दिनविशेष साजरे म्हणजे ना, आता आज आज काहीतरी विशेष आहे, म्हणजे आज कुठल्यातरी नेत्याची जयंती आहे, तर आम्ही त्या नेत्याबद्दल त्यांना माहिती सांगतो.
बरोबर.
मुलांना भाषणाची तयारी करण्यासाठी एक 8 दिवस अगोदर सांगतो, पॅरेंट्सना सांगतो की भाषणाची तयारी करून घ्या. मग त्या मुलांना भाषण करायला सांगतो, जेणेकरून त्यांना स्टेज करेज यायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्या सणाबद्दल किंवा हां, बोलतं करतो.
म्हणजे त्याला बोलतं करता.
आणि सण कुठला असेल तर त्या सणाची माहिती मुलांना देणे, त्या त्या सणाबद्दल आपलं काय आहे, संस्कृतीचं महत्त्व काय आहे, हे त्यांना माहिती करून देतो.
महत्त्व. म्हणजे आपली संस्कृती टिकवण्यासाठी म्हणजे प्राथमिक अवस्थेपासून तुम्ही खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी करत आहात.
हां, संस्कृती टिकवण्यासाठी. हां. हो.
तुम्ही शैक्षणिक सहल वगैरे काढता का कधी?
हो, शैक्षणिक सहल काढतो ना.
उद्देश काय ठेवता ते काढत असताना?
शैक्षणिक सहलीचा उद्देश म्हणजे एक
कारण मुलं तर खूप लहान लहान असतात.
हो, खूप लहान आहेत. एकतर त्यांचं मन पण रमतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात आपल्या परिसराची माहिती.
छान.
आमची शैक्षणिक सहल जास्ती काही लांब जात नाही. आम्ही औसा शहरातच भुईकोट किल्ला, बालाजी मंदिर, गोपाळपूर, म्हणजे हे आपल्या औशामध्ये काय काय आहे हे तरी कमीत कमी मुलांना माहिती झालं पाहिजे.
बरं. बरं.
आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी काय काय आहे बाबा, कुठलं आहे. आपल्याकडे भुईकोट किल्ला ऐतिहासिक आहे. ह्या ऐतिहासिकची माहिती, ऐतिहासिक किल्ल्याची माहिती आपण ह्या वयात आत्ताच त्यांना दिली. आपल्याला जेवढं जमतंय तेवढं आपण देणे आणि
खरं म्हणजे तुम्ही जो हा धाडस केलेला आहे, मला तर असं वाटतं की तुम्ही ही जी arambha_pri_praimary_shcool सुरुवात केलेली आहे, हे खूप मोठं धाडस केलेलं आहे तुम्ही आणि अतिशय सकारात्मक वृत्तीने तुम्ही याच्यामध्ये पाऊल ठेवलेलं आहे. मग तुम्हाला सगळ्यांचं सहकार्य मिळतं का? घरातून प्रतिसाद चांगला मिळतो का?
हो. माझ्या परिवाराचं खूप सहकार्य आहे.
बरं.
आजूबाजूचे सुद्धा मला म्हणजे सहकार्य करतात. म्हणजे माझी शाळा तशी एक गावभागात आहे.
बरोबर आहे.
म्हणजे कुठंही रोडला किंवा अशा ठिकाणी नाही, माझी गावभागात शाळा आहे. माझे जसे घरचे लक्ष देतात.
हं.
आता थोडक्यात बघा ना, शाळा असते, पण माझे सासू-सासऱ्यांचं लक्ष बाहेर जास्त असतं.
बरं.
कारण की कोणी जाईल, गेटच्या बाहेर जाईल, कोणी येईल, करेल. कारण लहान आहेत शेवटी शेवटी.
बरोबर आहे.
आम्ही गेट बंद केलेलं असते, पण त्यांचं कंटिन्यू लक्ष असतं.
सहकार्य खूप आहे.
आणि शेजारचे पण, आमच्या शेजारी पण काही आहेत, जे की कंटिन्यू लक्ष ठेवतात.
बरोबर आहे. बरोबर.
हे लहान आहे म्हणजे ह्या शाळेचं आहे.
तुम्हाला याच्यामध्ये काही अडचणी निर्माण झाल्यासारखे वाटतात का? किंवा आव्हान काय आहे असं वाटतं?
अडचणी अशा काही नाहीत.
बरं.
पण आव्हान जर म्हणाल तर पुढं चालवावं असं पॅरेंट्सची इच्छा आहे.
बरं.
बऱ्याचशा पालकांचं मत आहे, की आम्ही पुढं पण आणखीन प्राथमिक शिक्षण सुरू करावं असं पालकांचं खूप मत आहे.
पालकांचं तुमचं आग्रह आहे. म्हणजे प्राथमिक शाळा. विश्वास आहे तुमच्यावर त्यांचा.
विश्वास आहे. त्यांनी त्यांनी आमच्यावर खूप विश्वास दाखवला, त्यामुळं तर आम्ही आज हे सर्व करू शकलो.
बरोबर आहे. आणि पुढे नक्कीच तुम्ही याच्यात आणखीन भरपूर काही करताल याची मला खात्री आहे. तुमच्या हे जे स्वप्न आहेत, तुमचे जे विचार आहेत, तुमची जी प्रामाणिक धडपड आहे, तळमळ आहे आणि तुम्ही एक वेगळी वाट निवडलेली आहे. म्हणजे उदास न बसता, निराश न होता स्वतःच्या हिमतीवर तुम्ही एक चांगलं पाऊल आणि लोकांना आदर्श निर्माण करेल असं पाऊल तुम्ही या ठिकाणी उचललेलं आहे. नक्कीच खूप चांगला उपक्रम आहे. आणि तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे काही घेता का?
हो, सांस्कृतिक कार्यक्रम घेतो ना.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये प्रत्येक मुलगा पार्टिसिपेट असतो.
बरं.
म्हणजे असं ठराविक याला येतं, याला जमतं, याला जमत नाही म्हणून असं नाही.
बरं.
प्रत्येकाला त्यामध्ये सहभाग घेतलाच जातो प्रत्येकाचा.
बरं.
त्याच्यामुळं मुलांना स्टेज करेज येतं. ते त्यांचं पहिलं स्टेज असतं.
बरोबर.
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मुलांचं पहिलं स्टेज करेज असतं.
मग पालकांचा सहभाग पण असतो याच्यात चांगला?
हो, पालकांचं सहकार्य आम्हाला खूप आहे.
खूप आहे. बरोबर.
पालक सहकार्य करतात.
आपल्याकडे आता किती शिक्षक आहेत?
आमच्याकडं आम्ही 5 शिक्षक आहोत.
बरं. मग ह्यांची नेमणूक कशी करता तुम्ही?
शिक्षकांची नेमणूक
म्हणजे काय निकष कशी करता तुम्ही?
त्यांचं शिक्षण व्यवस्थित पाहिजे.
बरं.
शिक्षणासोबतच त्यांना लहान मुलांची आवड असली पाहिजे.
बरं. बरं.
ते जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे लहान मुलांना ओरडून, मारून, धमकावून तर शिकवलं जात नाही. त्यांना एकदम प्रेमाने सांभाळणारे, आपल्या आईच्या मायेनंच शिकवावं लागतं.
बरोबर आहे.
आमच्या प्रायमरीला जर म्हणलं तर आईच्या मायेनेच शिकवावं लागतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
अशा शिक्षकांनाच शक्यतो आम्ही घेतो.
तर आता तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात आणि बरेच दिवस झालं तुमचा संपर्क पालकांच्या बरोबर पण येत असतो. तर तुम्हाला असं वाटतं का की पालकांची मानसिकता आता बदलत आहे, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळालेलं आहे, असं काही जाणीव होते का?
हो, बरेचसे पालक आहेत की म्हणत असतात आम्हाला की इथं आल्यापासून आमच्या मुलांमध्ये खूप फरक पडला आहे मॅडम. मग आम्ही ज्यावेळेस निरोप समारंभ हा कार्यक्रम घेतला, आता UKGचे मुलं जातात ना, त्यावेळेस आम्ही तसं सांगितलं, म्हणजे आमच्या सरांनी खास हां, त्यांचा पण निरोप समारंभ, म्हणजे आता ते जातात ना, ते जातात म्हणजे आम्हाला थोडंसं, आपण 4 वर्ष त्या मुलांना सांभाळले, म्हणजे थोडंसं मनाला वाईट कुठंतरी वाटतंच ना.
बरोबर आहे. त्यांचा पण निरोप समारंभ. हां. वा. बरं. बरोबर आहे.
मग ते आमचे सर हां, हो, खूप अटॅचमेंट असते आणि ही लहान मुलं तर ना एवढं हे करतात ना, खूप खूप.
भावनिक अटॅचमेंट असते, इमोशनल. जीव लावतात खूप आणि विश्वास ठेवतात आपल्यावर. बरोबर आहे.
हां, त्यांचा विश्वास आपल्यावर खूप असतो. मग ते त्यावेळी आमचे सर सांगितले की आमच्या शाळेतून गेलो म्हणून तुम्ही मुलांना दुर्लक्ष नका करू, तुम्ही वैयक्तिक लक्ष द्या मुलांकडं.
बर. बर.
वैयक्तिक लक्ष दिलं आणि तुम्ही वारंवार जाऊन शाळेमध्ये भेटलात, कुठल्याही शाळेत घाला, कुठलीही शाळा लहान किंवा मोठी नसते, तुम्ही वारंवार जा, शिक्षकाशी संपर्क साधा.
बरोबर.
जसं इथं आम्ही वारंवार तुम्हाला बोलवत होतो, तिथं दुसऱ्या शाळेत बोलवतील असं नाही, पण तुम्ही जा आणि तुम्ही जा आणि तुमच्या मुलाची प्रगती काय आहे काय नाही हे सारखं तपासून बघा, म्हणजे तुमचा मूल व्यवस्थित शिकेल.
बर. बरोबर आहे. म्हणजे आता आपल्याकडे जे विद्यार्थी आहेत ते कुठल्या भागातले? फक्त शहरातलेच आहेत का?
हां, औसा शहरातलंच आहे.
बरं, वेगवेगळ्या भागातून येतात.
पण हां, वेगवेगळ्या भागातून येतात, खूप लांबून येतात मुलं.
बरं. आपल्याला नुकताच राष्ट्र परिषद पुणेच्या वतीनं एक पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार देत असताना तुमची निवड त्यांनी का केली?
हां, आम्हाला राष्ट्रसेवा पुणेकडून आदर्श शिक्षण संस्था हा पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या निदर्शनास असं आलं, म्हणजे आम्ही त्याप्रमाणे घेतोच. आम्ही आमच्या शाळेमध्ये मुलांना कुठल्याही प्रकारचं बंधन करत नाही.
बरोबर आहे.
हसत खेळत शिक्षण आहे आमच्याकडं. मुलांना शाळेत येण्याची आवड जेवढी निर्माण होईल तेवढे ते शाळेत दररोज नियमात येतात. म्हणून आम्ही त्यांना आवड निर्माण करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करत असतो. आणि ज्यावेळेस आमच्याकडं मुलं येतात, एक सुरुवातीचे 1-2 दिवस नाही म्हणतात एखादा दुसरा मुलगा, आणि परत तो रेग्युलरली दररोज येतो, तो शाळेत यायचं म्हणून.
हां.
काही काही मुलांचे आम्हाला रविवारी पण फोन येतात.
हो हो.
आणि हे खरं म्हणजे का रविवारी फोन येतात की आज तो शाळेत यायचं म्हणतो.
बरोबर.
म्हणजे त्या मुलांना आवड निर्माण करतो आम्ही शाळेची आवड. हे वयच असं असतं, शिक्षणापेक्षा जास्त शाळेची आवड निर्माण होते.
भविष्यामध्ये तुम्हाला आणि ह्या शाळेच्या माध्यमातून किंवा ह्या बालवाडीच्या माध्यमातून काय काय करावं असं वाटतं? काही स्वप्न वगैरे आहेत का तुमचे?
हो, म्हणजे आम्ही शाळेची थोडीशी, म्हणजे आमची शाळा व्यवस्थित अशी प्रशस्त अशी मोठी शाळा बांधू. आत्ता पण आहे तसे मुलांना सर्व सुविधा आहेत.
बरं. म्हणजे वर्ग वाढल्यानंतर
वर्ग वाढल्यानंतर थोडंसं प्रोजेक्टरद्वारे शिक्षण दिलं जाईल त्यांना. प्रोजेक्टरची सुविधा, आणखीन परत मुलांना प्रशस्त खेळाचं मैदान त्यांना,
सोय पण केलेली आहे. प्रशस्त खेळाचं मैदान वगैरे, अशा अनेक उपक्रम तुमचे स्वप्न वगैरे आहेत.
हां, बरेचसे उपक्रम आहेत, ते आम्ही करूनच दाखवतो.
ठीक आहे. खरं पाहता आज शिक्षण क्षेत्रामध्ये जरी बदल होत असले, चांगले बदल होत आहेत, पण स्पर्धाही खूप वाढलेली आहे. अनेक ठिकाणी चांगल्या मोठ्या भव्य इमारती आहेत, बऱ्याच भौतिक सुविधा आहेत, म्हणजे एक ग्लॅमर आहे शिक्षण व्यवस्थेला. तर अशा ठिकाणी अशा स्पर्धेत तुम्ही कसं टिकाल, तुम्ही कसं टिकणार?
खरं खरं जर सांगायचं जर म्हणलं तर ना, ही शिक्षण संस्था उभी करते वेळेस आम्ही व्यवसाय हा दृष्टिकोन तर आमच्या मनामध्ये बिलकुलच नव्हता.
बर
व्यवसाय करणं हा उद्देश नाही, त्यामुळं आम्ही कोणाशी तरी स्पर्धा करतोय हे पण आम्ही कधी लक्षात घेत नाही.
बर
आपल्याला जेवढं जमतंय मुलांना देण्यासाठी तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तशी आमची संस्था सुरू केली होती त्यावेळेसची कंडिशन एक 8 ते 10 मुलांपासून केली होती आणि तीच संख्या आज 100च्या पुढे गेली.
वा,
प्रत्येक वर्षी वाढलेला प्रतिसाद, पालकांकडून मिळालेला प्रतिसाद आणि ते तुमच्या सर्वांचा विश्वास, यामुळं आम्ही पुढे जाणार याची आम्हालाही विश्वास वाटतोय आणि या विश्वासामुळेच आम्हाला स्पर्धेत उतरायची गरज नाही.
बरोबर
आम्ही जिंकूतच, स्पर्धेत न उतरताही जिंकूत, हा विश्वास आम्हाला आहे.
बरोबर आहे. तर या होत्या सौ शीतलताई वैजनाथ सिंदुरे. म्हणजे आपले स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यांनी कसल्याही प्रकारच्या संकोचाला न बळी पडता निर्भयपणे स्वतंत्र एक चांगला प्रयोग या ठिकाणी केलेला आहे आणि arambha_pri_praimary_shcoolच्या माध्यमातून अतिशय यशस्वीपणे त्यांची घोडदौड या ठिकाणी औसा शहरात सुरू आहे. आपल्या हातून असंच चांगलं कार्य भविष्यात देखील घडेल अशा शुभेच्छा The Ringan लाईव्हच्या वतीने मी आपल्याला देतो.
खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.